सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेसा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी, उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत बघा, कारण पेसा भरतीच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हेअरिंग होणार आहे. आता मी तुम्हाला ते ऑनलाईन दाखवतो. बघा, आपल्यासमोर असा इंटरफेस आहे. यामध्ये केस स्टेटसवरती आपण गेल्यानंतर डायरी नंबर चूज करायचा आणि त्या ठिकाणी चाळीस पाचशे चोवीस असा डायरी नंबर टाकायचा. इथे वर्ष दोन हजार तेवीस करायचं आणि व्ह्यू केस स्टेटसवरती क्लिक करायचा. बघा मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी डायरी नंबर, केस नंबर, त्यानंतर प्रेझेंट लिस्ट ऑन आणि tentative case may be list on, म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सध्या या ठिकाणी केस आहे. या ठिकाणी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ही केस आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे आत्ताची एक चांगली गुड न्यूज आहे की अठ्ठावीस जुलैला जी हेअरिंग होती ती न होता या ठिकाणी एक सुधारित तारीख देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे पाच आठ दोन हजार पंचवीस. आज एक आठ दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे चार दिवसांनी ती हे हेअरिंग या ठिकाणी कॉम्प्युटर जनरेट झालेली आहे आणि त्यामुळे सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra PESA भरतीची अन आत्ता सुनावणी जी आहे ती पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, आतापर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, ऑलरेडी सविस्तरपणे बघितलेल्या आहेत आणि त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ यासाठी असेल की पेसा भरतीची सुनावणी ही आता पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ही अपडेट आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.